लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र बीडचा मुद्दा खूप गाजला, कारण की भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परळी मतदारसंघाच्या पंकजाताई मुंडे हे नेमकं का पडल्या याची कारणं आता समोर येत आहेत. कारण की पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप गाजला. तसंच त्यानंतर आहे पंकजा मुंडे यांनी जाहीर सभेत मनोज जरांगे पाटील यांना उद्देशून केलेली उपोषणे संदर्भात वक्तव्य, त्यामुळे देखील पंकजाताई मुंडेचा विजय झाला नाही याबाबत देखील चर्चा आहे. तसंच जुने फळ्यातील प्रमुख नेत्यांशी संपर्क न केल्याची त्यांना खंत आहे, कारण की जुने जे काही नेते आहेत त्यांच्याशी संपर्क न केल्यामुळे ही देखील खंत त्यांनी वर्तवली आहे. तसंच जातीचं ध्रुवीकरणामुळे निवडणूक मतावरील परिणाम झाला आहे, कारण की मराठा समाज आणि वंजारी समाज आता जातीचं ध्रुवीकरण पाहायला भेटलं आणि त्यामध्येच मात्र पंकजाताई निवडून न आल्याचं एक कारण देखील समजलं जात आहे. तसंच सरकारविषयी नाराजी आहे, कारण की मुस्लिम बहुल भागामध्ये देखील केंद्र सरकारविषयी असलेली नाराजी त्यांना बहुली आहे. त्यामध्येच देखील मराठा हा बहुल गावामध्ये आहे, त्यामुळे पंकजा मुंडे प्रचारासाठी गेल्या नाहीत, कारण की मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यावेळेस चांगलाच पेटला होता, त्यामुळे प्रत्येक गावामध्ये ठिकठिकाणी त्यांना येण्यास देखील नाकारलं होतं, त्यामुळे देखील त्यांच्या हे अपयशाचं कारण असल्याचं चर्चा आता समोर येत आहे.